हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद अंतर्गत गट क संवर्गातील मेगा भरतीची जाहिरात बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेली असून या जिल्ह्यातील रिक्त पदांविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जिल्हा परिषद गट क संवर्गातील तसेच इतर सर्व भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात पदभरती सन दोन हजार एकोणवीस. जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणीस. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागास प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पाहूया पदाचं नाव आणि रिक्त पदांची संख्या. औषध निर्माण अधिकारी तीन, आरोग्य पर्यवेक्षक पाच, आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के सहा, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, हंगामी फवारणी कर्मचारी एकशे पंचवीस, आरोग्यसेवक महिला एकशे अठ्ठावन्न, अंगणवाडी पर्यवेक्षिका दोन, विस्तार अधिकारी कृषी एक, कंत्राटी ग्रामसेवक तीन, कनिष्ठ लेखाधिकारी दोन, विस्तार अधिकारी सांख्यिकी नऊ, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अठरा, एकूण तीनशे बत्तीस. अर्ज ऑनलाईन सादर करण्याचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रात्री दहा वाजलेपासून ते ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक आहे सोळा चार दोन हजार एकोणवीस मध्यरात्री तेरा एकोणसाठ वाजेपर्यंत. पदभरतीकरता सविस्तर जाहिरात, इतर सर्व अटी शर्ती, शैक्षणिक अर्हता, कमाल किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, त्याच पद्धतीने समाज सामाजिक व समांतर आरक्षण निहाय पदांची संख्या W W W dot Mahapariksha dot G O V dot in व Z P Buldhana dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तसेच अटी शर्तीविषयक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले लिंक दिलेले आहे, त्या लिंकवरच्या व्हिडिओमध्ये जाऊन प्रत्येक पदासाठी किमान पात्रता काय आवश्यक आहे हेही पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या या चॅनलवरती सर्व जिल्ह्याच्या जिल्हा परिषद गट क संवर्गातील भरतीविषयक व्हिडिओ उपलब्ध असून त्याही पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तसेच पुढील जिल्ह्याची व्हिडिओ पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.